पैतृक जमिनीवरील वाढते वाद, उपाय ठरतोय Land Tracker App. शहरात कुटुंब, गावात जमीन, आता डिजिटल नोंदींमुळे मिळणार सुरक्षितता. कागदांपासून मोबाईलपर्यंत Land Tracker App मुळे जमिनीची संपूर्ण माहिती सुरक्षित. एका व्यक्तीच्या भरोशावर जमीन? डिजिटल ट्रॅकिंगमुळे संपणार गोंधळ. जे नोंदणीकृत आहे तेच सुरक्षित. Land Tracker App मुळे जमिनीवरील हक्क अधिक मजबूत. आज जर कोणी तुम्हाला विचारले, तुमची जमीन नेमकी कुठे आहे, तिच्या सीमा कोणत्या आहेत आणि त्या जमिनीवर कोण कोणाचा हक्क आहे, तर तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने उत्तर देऊ शकाल का? भारतामध्ये कोट्यवधी कुटुंबे अशी आहेत ज्यांची जमीन त्यांचीच आहे, पण तिची संपूर्ण माहिती केवळ एका व्यक्तीकडेच असते. आणि जेव्हा ती व्यक्ती अचानक कुटुंबापासून दूर जाते, तेव्हा उरलेले लोक फक्त जमीनच नाही, तर तिची ओळख, तिचा इतिहास आणि तिच्यावरचा हक्कही गमावू लागतात. आज बहुतेक लोक शहरांमध्ये राहतात, मात्र त्यांची पैतृक जमीन गावात किंवा दुसऱ्या शहरात असते. वर्षानुवर्षे तिकडे न जाणे, वर्षानुवर्षे जमीन न पाहणे आणि एक दिवस कळते की त्या जमिनीवर कुणाची तरी नजर होती. शेतीची जमीन असेल तर समस्या आणखी गंभीर होते, कारण प्रत्येक शेत एकसारखेच दिसते. मालक स्वतः तिथे उपस्थित नसेल तर स्वतःची जमीन ओळखणे हेच सर्वात मोठे आव्हान ठरते. आणि मग ते प्रश्न उभे राहतात, कर भरलाय का? सर्व कागदपत्रे पूर्ण आहेत का? मुलांना माहिती आहे का कोणती जमीन कुणाची आहे? बहुतेक वेळा उत्तर एकच असते, माहित नाही. याच प्रश्नांमधून आणि याच वास्तवातून एक डिजिटल विचार जन्माला आला, Land Tracker App. हे कुठलेही प्रचाराचे साधन नाही. हा त्या लोकांच्या गरजेतून तयार झालेला उपाय आहे जे आपल्या जमिनीपासून दूर राहतात पण ती गमवू इच्छित नाहीत. या प्लॅटफॉर्मद्वारे लोक आपल्या जमिनीचे स्थान, सीमा, कागदपत्रे, छायाचित्रे आणि अगदी उपग्रहाद्वारे घेतलेली चित्रेही सुरक्षितपणे जतन करू शकतात. कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी एकच माहिती, एकच सत्य, जेणेकरून उद्या कुठलाही संभ्रम उरणार नाही. कारण जमीन ही फक्त आजची मालमत्ता नसते, ती पुढील पिढ्यांची ओळख असते. आणि ओळख तेव्हाच सुरक्षित राहते जेव्हा माहिती सुरक्षित असते. कदाचित आता वेळ आली आहे की आपण आपली जमीन फक्त जपून ठेवू नये, तर तिला समजून घ्यावे, नोंदवावे आणि सुरक्षित करावे. कारण जे नोंदणीकृत आहे तेच सुरक्षित आहे आणि जे सुरक्षित आहे तेच खरं आपलं आहे.